दागिन्यांसंबंधित असलेले कॅरट हे एकक आपल्याला माहीतच आहे, पण आज आपण K A R A T carat आणि C A R A T carat यांच्यामध्ये नेमका काय फरक आहे ते जाणून घेणार आहोत. K A R A T आणि C A R A T या दोन्ही स्पेलिंगचे उच्चार कॅरट असा होतो, म्हणजे दोन्ही शब्दांचे उच्चार एकच आहेत, पण त्यांचा अर्थ वेगवेगळा असतो. K A R A T carat हे सोन्याची शुद्धता मोजण्याचे एक एकक आहे. सोन्याची शुद्धता कॅरटमध्ये मोजली जाते. उदाहरणार्थ चोवीस कॅरेटचे सोने शुद्ध सोने असते, त्याच्यामध्ये नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव टक्के शुद्ध सोने असते. बावीस कॅरेट सोन्यामध्ये एक्क्याण्णव पॉईंट सदुसष्ट टक्के शुद्ध सोने असते. बावीस कॅरेट सोन्याला नाईन वन सिक्स गोल्डसुद्धा म्हटले जाते. अठरा कॅरेट सोन्यामध्ये पंच्याहत्तर टक्के शुद्ध सोने असते, तर चौदा कॅरेट सोन्यामध्ये अठ्ठावन्न पॉईंट तेहतीस टक्के शुद्ध सोने असते. C A R A T carat हे मौल्यवान रत्नांचे वजन मोजण्याचे एक एकक आहे. वास्तविक कॅरटमध्ये रत्नांचे वजन म्हणजे वस्तुमान मोजले जाते. C A R A T कॅरटला metric कॅरटसुद्धा म्हटले जाते. हिरे, माणिक, नीलम व पाचू अशा रत्नांचे वजन कॅरटमध्ये मोजले जाते. एक कॅरट म्हणजे दोनशे मिलीग्रॅम. उदाहरणार्थ चार कॅरेटचा हिरा म्हणजे चार गुणिले दोनशे मिलीग्रॅम बरोबर आठशे मिलीग्रॅम, म्हणजेच चार कॅरेट हिऱ्याचे वजन आठशे मिलीग्रॅम असेल. K A R A T carat हे संक्षिप्तमध्ये के किंवा के टीने दर्शवले जाते, तर C A R A T carat हे संक्षिप्तमध्ये सी किंवा सी टीने दर्शवले जाते. K A R A T carat आणि C A R A T carat हे दोन्हीही शब्द अमेरिकन इंग्रजीमध्ये आहेत, पण दोन्हीचा अर्थ वेगवेगळा आहे. तर C A R A T carat हा शब्द युनायटेड किंगडमच्या इंग्रजीमध्ये आहे. अमेरिका आणि काही देशांमध्ये K A R A T carat हा शब्द सोन्याची शुद्धता मोजण्यासाठी वापरला जातो, तर युनायटेड किंगडम आणि इतर काही देशांमध्ये C A R A T carat हा शब्द सोन्याची शुद्धता आणि मौल्यवान रत्नांचे वजन मोजण्यासाठी वापरला जातो. त्यामुळे K A R A T carat आणि C A R A T carat हे दोन्ही शब्द सोन्याची शुद्धता मोजण्यासाठी वापरले जाऊ शकतात. C A R A T carat हा शब्द सोन्यासंबंधित असेल तर तो सोन्याची शुद्धता दर्शवतो, तर तोच शब्द रत्नांसंबंधित असेल तर तो रत्नांचे वजन दर्शवतो. तर मित्रांनो, अशाच प्रकारचे ज्ञानवर्धक व्हिडिओ तुम्हाला बघायचे असतील तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.